नमस्कार. राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू रामानंद बीडकर महाराज की जय. अक्कलकोट स्वामींचे सर्वात लहान शिष्य म्हणजे सद्गुरू रामानंद बीडकर महाराज, ज्यांना प्रत्यक्ष त्यांची दीक्षा मिळाली होती. असे बीडकर महाराज हे स्वामी भक्त आणि नराचा नारायण कसा होतो आणि व्यवहारात तडफदारपणा आणि देवाशी लीनत्व आणि निसंगता म्हणजे देहाचं ममत्व संपूर्णपणे सोडून ज्यांनी कड्यावरनं उड्या मारल्या आहेत, सागरात किंवा डोहात उड्या मारलेल्या आहेत आणि शेजारी वाघ बसला तरी जे घाबरू शकले नाहीत किंवा घाबरत असताना भीतीवर विजय मिळवला साधनेनी सद्गुरुकृपेनी, असा नराचा नारायण असलेले बीडकर महाराज, ज्यांनी अतिशय तडफदारपणे आयुष्य जगलं आणि क्षणात वैराग्य प्राप्त झाल्यावर देहाचं ममत्व सोडलं, पण व्यवहारामध्ये अत्यंत दक्षता आयुष्यभर अगदी देह ठेवायच्या आदल्या दिवशीपर्यंत सुद्धा मठातल्या प्रत्येक कामामध्ये बारकाईने ज्यांनी लक्ष दिलं आणि शिष्य घडवले, असा त्यांच्या आयुष्याचा एक ज्याला योद्धा संन्यासी, खरं तर गृहस्थाश्रमी, पण गृहस्थाश्रमात राहूनही निर्लेप आणि तडफदार आणि उत्तम आयुष्य कसं जगता येतं आणि सकारात्मक जीवन कसं करता येतं, व्यसनाधीनता आली तरी त्यातून सुद्धा बाहेर जाऊन माणूस हा निस्संग बनून गुरुतत्वापर्यंत कसा पोचतो, परब्रह्म कसा होतो, हे जर बघायचं असेल तर तरुणांनी ज्यांचं चरित्र वाचावं. जसं विवेकानंदांना योद्धा संन्यासी म्हणतात तसं मी बीडकर महाराजांना नेहमी म्हणते. म्हणून ज्यांनी देवाजवळ, सद्गुरूजवळ आणि मोठ्या माणसांच्या पायाशी लीन असावं, पण व्यवहारात स्पष्ट, निष्पक्षपाती, निस्वार्थी आणि तडफदार आयुष्य जगावं, हे ज्यांनी आयुष्यभर शिकवलं, ध्यानमार्ग असणारे दत्त संप्रदायी आणि स्वामींचे परमशिष्य असे सद्गुरू रामानंद बीडकर महाराज, ज्यांच्या नर्मदा परिक्रमेचं जर आपण सगळा आलेख वाचला चरित्रात तर केवढे धाडसी होते आणि केवढे निष्ठावान होते, त्यांना त्यांच्यामुळे किती लोकांना परिक्रमा करण्याची प्रेरणा मिळते. तर अशा युवांनी जे चरित्र वाचावं त्यांच्या चरित्राचा हा धावता आढावा या अष्टकात घेतलेला आहे. मला गाता येत नाही, पण मी एक भावनेने म्हणते. रामानंद गुरु वंदु तुम्हा प्रेमानंद स्वरूपा, आरती ओवाळू आनंदे ज्योतिलोचन रूपा, रामानंद गुरु. धाडसी बालपणी तुम्ही गेला पंढरपूर यात्रेला, सानुली कोमलती पाऊले थकली जीव घाबरला, भक्तीनेच तुझ्या प्रसन्न मी म्हणून आलिंगिले. तत्क्षणी तुझसाठी विठुरूपी पूर्ण ब्रह्म अवतरले. रामानंद गुरु. युवाती चतुर तुम्ही राजगृही मानाने वागविले. धन किती मिळविले उद्योगे किमयेने भुलविले. विषये ग्रासियले धनलोभी मित्रांनी वेडियले. चंदन तरुसी जणू अतिजहरी सर्पांनी वेष्टियले. रामानंद गुरु. वठल्या वृक्षाला वाटसरू त्यजती तसेच तुझला सोडती स्वजन जरी तथापि तू नच विसरी देवाला. जाणूनी तव भक्ती हनुमंत देती आदेशाला. प्रज्ञापूर ग्रामी जाऊनी तू साधून घे श्रेया ला. रामानंद गुरु. आसक्ती कडुनी विरक्तीच्या पंथासी प्रस्थान जिंकुनी श्रुधा जिंकुनी क्षुधा तृषा दिनत्रय सद्गुरुचे चिंतन. सोडूनी प्रासादा उडी घेती भिंतीवरुनी ग्रामी पूर्ण ब्रह्म पुन्हा भक्तांचे दैवत समर्थ स्वामी. रामानंद गुरु. रेवा परिक्रमा करी आता गुरुवाज्ञा ही मिळता सेवा पवित्र ही मानुनिया परिक्रमा तप करता. ममता देहाची सोडूनिया रमता निर्जन स्थानी गुरुत्व सत्कार लाभत हो काननी त्रिशूल पाणी. रामानंद गुरु. पाखंडांनानी साधूंना सन्मार्गा लावियले. कामक्रोधादी षड्रिपुंना कष्टाने नमविले. महंत सिद्धांना पारखुनी आत्मज्ञान मिळविले. रेवामय्याने वात्सल्ये धावूनी रक्षण केले. रामानंद गुरु. वार्ता ऐकून जे रडले रे गदगद मन यात्रेत. ब्रह्मीलीन पहा श्री स्वामी झाले देहातीत. आम्ही नच गेलो जीवित हो ध्यानी ठेवा नित्य. ऐकून गुरुवचन ते दिव्य मन हो अतिसंतृप्त. रामानंद गुरु. जानकी मातेच्या सौभाग्ये यत्नश ते साधियले. पुनरागमन तव पुण्यपुरी दर्शन सौख्य मिळाले. देऊनी पूर्णत्वा प्रिय शिष्या सद्गुरुपदी पोचविले. पूर्ण ब्रह्म तिथे तव रूपे बाबांना कळले. रामानंद गुरु. परमार्थात नको दैवाचे नाव नको आलस्य. प्रभुपदी लीनत्व धरुनी रहा व्यवहारी परिधैर्य. श्रद्धेनेच मना नमवूनी गुरुचरणा गवसावे. बोधामृत चिमणी तुझ्या कृपे विनये नच विसरावे. रामानंद गुरु. वंदु तुम्हा प्रेमानंद स्वरूपा. आरती ओवाळू आनंदे ज्योतिलोचन रूपा. रामानंद गुरु, रामानंद गुरु. सद्गुरु रामानंद बीडकर महाराज की जय.